अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्ताने संगम येथील नदीवर देखावा सादर करण्यात आला आहे, तरंगता देखावा. हा देखावा सादर करणारे गणेशजी इंगळे सोबत आपल्यासोबत आहेत. काय त्यांची संकल्पना आहे, कशा पद्धतीने त्यांनी हा देखावा सादर केला आहे, त्यांच्याकडून आज या संपूर्ण देखाव्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. गणेश भाई, काय सांगचाल, आज ही अनोखी संकल्पना तुम्ही मांडली,
अ, अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आज यांची जयंती. जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज जी आम्ही आमच्या मनामध्ये एक संकल्पना आली एक महिन्यापूर्वी की आपण जयंतीनिमित्त वेगळं काहीतरी केलं पाहिजे. तर माझे जे सहकारी आहेत, विकास भुये असेल, नंतर ओम पारडे असेल, शुभम भुये असेल, नंतर प्रशांत पारडे असेल, असे बरेच सहकारी या सर्व सर्वांनी मिळून आम्ही असं ठरवलं की पाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा तरंगता देखावा तयार करायचा. हे बसून आम्ही एक संकल्पना तयार केली आणि आठ दिवस झालं आम्ही हे संकल्पना तयार करण्याच्या पाठीशी लागलो. आम्हाला ह्यामध्ये भयंकर अडचणी आल्या. या अडचणीवरती मात करत तुम्ही बघताय की आम्ही एक पाण्यामध्ये एक उत्कृष्ट असा महाराजांचा देखा तरंगता देखावा तयार केलेला आहे. आणि आमचं आमची संकल्पना अशी एक एक हे होतं की आपण खेडेगावामध्ये राहतो. महाराजांनी आपलं महाराष्ट्रावरती आपलं मा हिंदुस्थानावरती राज्य स्थापन केलं, ते ज्या प्रकारे दऱ्याखोऱ्यातून की एक आपलं हिंदूंचं हिंदूंचं स्वराज्य निर्माण केलं, ह्या प्रकारे आपण आपल्या आसपासच्या लोकांना महाराजांचा एक तरंगता देखावा तयार करावा असं वाटलं. यामुळं आम्ही इथे एक देखावा तयार केलेला आहे.
काय या देखाव्याचं स्वरूप काय, काय काय या देखाव्यात सामील आहे, काय काय तुम्ही या देखाव्यामध्ये त्या समावेश केला आहे सगळं,
या देखाव्यामध्ये आम्ही आपल्या ह्याच्या लोखंडी बॅरल असतात, ते बॅरल कमीत कमी साठ बॅरल आहेत. त्या साठ साठ बॅरलवरती पूर्ण त्या साठ बॅरलचा एक राऊंड तयार केला चौकोन, आणि त्या चौकोनावरती आम्ही पूर्ण लोखंडी पाईप टाकले. त्या पाईपवरती आपले स्टेजचे ते काय म्हणायचं त्याला आपण प्लाउड असतात, ते प्लाउड आपण त्याच्यावरती टाकून त्याच्यावरती पाच फुटाचं एक रिंग तयार केली आणि त्या रिंगवरती पंधरा फुटांचा महाराजांचा अश्वरूढ पुतळा आपण याच्यावरती सादर केलेला आहे.
किती वेट साधारणपणे किती वेट असेल हे सगळं तुमच्या देखाव्याचं,
साधारण एक दोन टन ह्या देखाव्याचं वेट असेल.
किती खर्च अपेक्षित आहे, किती खर्च झाला या देखाव्यात?
हे छत्रपतींचा देखावा आहे, तर हे ह्याचा किमतीमध्ये किंवा खर्चामध्ये ह्याचं मूल्यच केलं जाऊ शकत नाही आणि आम्ही तरी ते करू शकत नाही.
कोणी तयार केलंय? तयार करणारे कोण आहे? ते महाराजांचा पुतळा असेल किंवा हे संपूर्ण डिझाईन असेल, हे सगळं कोणी तयार केलंय?
माझे मित्र आहेत कवठळीचे शिल्पकार प्रवीण नगरे यांनी हा पूर्ण महाराजांचं अश्वरूढ पुतळा यांनी हा अश्वरूढ पुतळा त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं आम्ही केलेलं आहे.
गणेशभाई यांचे सहकार्य आहेत. काय तयारी कशी झाली? किती जण तुम्ही या सगळ्या यंत्रणेत सहभागी होता? किती दिवस झाले प्रयत्न चालू होते?
एक दहा ते पंधरा जण आम्ही यंत्रणात सामील होतो. दहा ते पंधरा जण सकाळी यायचो, सकाळी येऊन यंत्रणा तयार करायला चालू करायचो. बॅलर आणलेले ते बॅलर जोडायला ते सगळं गणेशदादा इंगळे आम्हाला त्यांचे खूप साथ होते ना, ते आम्हाला म्हणत होते पोरांना तुम्हाला काहीच कमी पडून देत नाही, तुम्ही सांगा काय लागतंय फक्त तिथं. आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार सगळं इथं बॅलर जोड्या ते सगळं पॅक करून आम्ही व्यवस्थित करून बांधले इथं.
एन डी आर एफचे पण आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारे तुम्ही सगळ्या यंत्रणेसाठी सहकार्य करताय आणि सुरक्षा यंत्रणा कशी असणार आहे?
आता पहिल्यापासून म्हणलं तर रेस्क्यूच आम्ही जवळजवळ तीन पिढ्यापासून काम करतोय, पण आता सध्या आम्ही चंद्रभागा रेस्क्यू फोर्स बहुउद्देशीय संस्था ही आमची महाराष्ट्र राज्याची ओपन केलेली आहे. आणि ह्या माध्यमातून आपण जिथं जिथं संकट काळ येईल व जिथं खरंच रेस्क्यूची गरज आहे अशा ठिकाणी आपण जाऊन सहकार्य करतो. आणि आत्तापर्यंत जवळजवळ पाचशेहून अधिक लोकांचे जीव वाचवलेले आहेत आपण. आणि जवळजवळ जे पाण्यामध्ये डेथ झालेले आहेत ते जवळजवळ पन्नासच्या पुढून आपण वाचवले म्हणजे काढलेले आहेत बाहेर.
उमेश बारसकर.
आता तुम्ही हा देखावा नदीत सादर केला आहे, सुरक्षेची कशी काळजी घेतलेली आहे?
हां,
किती जण या सगळ्या प्रक्रियेसाठी राबताय तुम्ही आता?
म्हणजे आता आम्ही काय झालं, रात्री आम्ही हे पाहिलं यांचं, हे आज जरा आठ दिवस झाले या तयार केले यांनी, अचानक मस्त तयार केले. आम्ही माढा तालुक्यामधून आलो आहे, आमचं शिवप्रतिष्ठान मंडळ आहेरगाव इथून आम्ही रात्री यांचं पाहिलं, मग बघण्यासाठी आम्ही आलतो इथं. यांनी अतिशय खूप छान आणि सुंदर बनवले.
तुम्ही बघायसाठी आलाय?
हां, आम्ही पाहण्यासाठी आलतो.
कोण किती जण आतापर्यंत आलाय बघायला?
आता सध्या तर आम्ही आमच्या गावातून दहा अकरा जण आलतो.
कसं वाटलं हे वेगळे पण काय तुम्हाला आवडलं?
वेगळे पण म्हणजे जे सध्या आता जी काय गव्हर्नमेंटने जे आश्वासनं दिली ती त्यांना जो काय समुद्रामध्ये काय जी म्हणली होती तयार करतो, त्यांना काय जो जमलं नाही ती ह्यांनी आता तरी चालूला तयार करून दाखवले.
म्हणजे त्या अरबी समुद्रात जे काय होतं.
अरबी समुद्रात जी काय म्हणली होती तयार करणार आहे त्याच्या त्याची प्रतिकृती पाहायची असेल तर मग ह्यांनी आता चालूला तर असं करून दाखवलं की बाबा आगळं वेगळं तयार केलं. शिवजयंतीला काय तयार करावं तर असं जरा आगळं वेगळं तयार करावं.
बघायला मिळते सगळे. असं पहिल्यांदाच बघितलेलं आहे आम्ही.
बर,
हां, असं सरकारला जमलं आहे ते या फितल्या पोरांनी करून दाखवलं आहे.
कुठं आलाय तुम्ही?
आहेरगावून आलेलं आहे.
बर बर. तुम्ही
आम्ही पण आहेरगाव.
म्हणजे तुम्ही ह्या सगळे एकत्रच आलाय?
आम्ही सगळे एकत्र झालो आहे.
कसं आवडलं काय गणेशभाईंनी केलेलं?
एकदम बेस्ट केलेलं आहे. ऐकत होतो आम्ही प अरबी समुद्रामध्ये सरकार करणारं उद्घाटन झाले, पण अजून होईना. यांनी टेम्पररी का होईना पण यांनी करून दाखवलं आहे. आणि ते खास आम्ही पंधरा वीस किलोमीटर अंतरावरून खास बघण्यासाठी आणि महाराजांच्या दर्शनासाठी आलो आहे.
इथं संकल्पना अशी आहे की न निरा भीमा नदीमध्ये स आपलं शिवाजी महाराजाची मूर्ती बनवण्यासाठी एक आठ ते दहा दिवस झालं एक देखावा चालू आहे इथं. ते अध्यक्ष गणेश दादा इंगळे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली चालू आहे इथं.
सुरक्षता काळजी आपण बघितलं आता ज्यावेळेस बोटीमध्ये बोटीमध्ये लोक जात आहेत, लहान लहान मुलं जात आहेत, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही जे बोटिंग चालवणार आहेत त्यांना पहिल्यांदा सूचना केलेल्या आहेत की बाबा बोट सावकाश चालवली पाहिजे आणि बोटमध्ये जो माणूस बसतोय त्याला जॉकेट घालणं किंवा आतमध्ये गेल्यानंतर मूर्तीपाशी सावकाश जाणे, सावकाश माघारी आणणे ही जबाबदारी आमचे जे मावळे आहेत ते सगळे मावळे मिळून जबाबदारी घेत आहेत व्यवस्थित.
किती लोकांनी भेटी दिल्या आतापर्यंत या देखावा बघण्यासाठी आणि किती लोक आणखी येतील अशी अपेक्षा आहे?
आतापर्यंत भरपूर लोकांना, हजारिक लोकांना भेटी दिल्या.
बर.
अजून भरपूर लोक येणार आहेत.
काय आता न काय लोकांकडनं काय भावना व्यक्त होतात? नवीन तुम्ही आ- ही नवीन संकल्पना मांडताय,
लोकांना बघण्यासाठी नवीन संकल्प केलेला आहे. बाहेरून लोक निरा आणि न भीमा नदीच्या संगमावरती नवीन बाहेरून लोक येते, त्यांना बघण्यासाठी संकल्प केलेला आहे. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं मूर्ती स्थापन केलेली आहे आपण.
काय लोक काय भावना व्यक्त करते ते?
काय नाही, चांगले एक नंबर देखावा आहे.
लोकांची लोकांची भावना एकच आहे की मगाशी धवलसिंह मोहिते पाटील आले, त्यांनी एक भावना व्यक्त केली की जे सरकारला जमलं नाही ते संगमकारांनी करून दाखवलेलं आहे. पाण्यामध्ये जो पुतळा उभा केलेला आहे ह्याचं बोध सरकारने पण घेतला पाहिजे. असं जे शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवण्यासाठी एवढा मोठा जो त्याग केलेला आहे तर तो त्यागाचं प्रतीक म्हणून एवढं संगमकारांनी भारी उपक्रम राबवला आहे. तर हाच उपक्रम सरकारने जी सार्वजनिक जागा आहेत किंवा जे जिथं जिथं चौक आहेत तिथं मावळ्यांना प्रेरणास्थान म्हणून तिथं पुतळे उभारले पाहिजेत, अशी संकल्पना सगळ्यांच्या मनातून इथं जाणवली आम्हाला.